टुनकीच्या सरपंचांची योजना. सासर माहेर एवच असलेल्या महिला सरपंचाचा निर्णय. सरपंच गावची लाडकी लेक या योजनेमार्फत गावातील गरजू लाडक्या लेकींना लग्नासाठी मिळणार दहा हजाराची मदत. प्रजासत्ताक दिना निमित्ताने नऊ वधूंसाठी ग्रामपंचायतचा स्तुत्य उपक्रम. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या ग्रामपंचायत टुनकी बु ने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जानेवारी सव्वीस पासून सरपंच गावची लाडकी लेक ही योजना सुरू केली आहे. कोणत्याही प्रकारचे कमिशन तथा आर्थिक सहाय्य न घेता गावच्या सरपंचांनी स्वतःच्या मानधनातून गावातील नववधू मुलीच्या कुटुंबाला सरपंच गावची लाडकी लेक या योजनेतून दहा हजार रुपये मदत करणार आहेत. त्याचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नरगिस परवीन सय्यद हुसेन या नववधू लाडक्या लेकीस दहा हजार रुपयाचा धनादेश देऊन करण्यात आला.
आपल्या गावामध्ये विविध प्रकारचे काम या ठिकाणी होत आहेत. गावातील रहिवासी असलेल्या अल्पभूधारक शेतकरी, शेतमजूर व भूमिहीन कुटुंबातील मुलींच्या लग्नासाठी कोणतेही कमिशन न घेता व मानधनाच्या रकमेतून सरपंचाच्या वतीने सर्व ग्रामपंच ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने दहा हजार रुपये लग्नासाठी मदत निधी या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. तर मी या ठिकाणी नरगिस परवीन सय्यद हसन यांना विनंती करतो की त्यांनी समोर येऊन ग्रामपंचायत सरपंच तथा सर्व सदस्य यांच्या हस्ते चेक स्वीकारावा.
सदर धनादेश झेंडावंदन झाल्यानंतर गावकऱ्यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत सरपंच सौ सीमाताई राजेंद्र वानखडे, उपसरपंच सौ सुनीता विनोद उमाळे, ग्रामपंचायत सदस्या सौ वैशाली जीवन लोणकर, सौ वंदना संजय गायकवाड, सौ जयश्री गणेश राऊत, सौ सुप्रिया श्रीकृष्ण पोफळे, सौ वंदना अनिल झालटे यांचे हस्ते देण्यात आला. या योजनेमध्ये टुनकी बुद्रुक व खुर्द गावातील रहिवासी असलेल्या अल्पभूधारक शेतकरी, शेतमजूर व भूमिहीन कुटुंबातील मुलीच्या लग्नासाठी दहा हजार रुपये मदत सरपंचाचा कार्यकाल असेपर्यंत देण्याची घोषणा यावेळी सरपंचा सीमा राजेंद्र वानखडे यांनी केली. सदर योजना ही शासकीय नसून सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने सुरू करण्यात आलेली असून गोरगरिबांसाठी उपरोक्त योजना लागू करणारी टुनकी महाराष्ट्रातील पहिली गट ग्रामपंचायत ठरली आहे. ही योजना शासकीय योजना नसून सरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने स्वखर्चाने सुरू केली आहे. दयालसिंग चव्हाण.
वानखडे, ग्रामपंचायत सरपंच टुनकी. आम्ही लाडकी लेक योजना चालू केलेली आहे आणि ती सव्वीस जानेवारीपासून आम्ही त्याचा शुभारंभ केलेला आहे आणि नरगिस परवीन हिला त्या लाडकी लेक योजनेच्या माध्यमातून दहा हजाराचा चेक दिलेला आहे. आणि याच्या मागचा उद्देश एवढाच की गोरगरिबांच्या मुलीला मुलींना हा लाभ व्हावा. माझं माहेर आणि सासर इथलंच असल्याकारणानं आम्ही हा लाभ आमच्या म्हणजे माझ्या मानधनातून आणि माझ्या आमच्या स्वखर्चातून आम्ही सुरू केलेला आहे.
बरं, हे जे योजना आपण सुरू केली या.
गोरगरीब शेतकरी अल्पभूधारक यां
या यांना हा लाभ.
यांना लाभ देण्यात येईल.
ठीक.
टुनकी ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही सव्वीस म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिनी एक आमच्या गावातील जे अल्पभूधारक अत्यल्पभूधारक शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, भूमिहीन आहेत, यांच्या मुलीचा जर विवाह जर असला तर त्या विवाहासाठी आम्ही असं ठरलं किंवा आम्ही काहीतरी मदत फुलना फुलाची पाकळी केली पाहिजे आणि तो उद्देश समोर ठेवून आपण हा खर्च कर करायचा कसा, तर त्यात असं ठरलं की बा माझी पत्नी सरपंच आहे, इथलंच माहेर आहे आणि सासरसुद्धा आहे, तर त्या मा तिला जे मिळणारं जे मानधन आहे, तिला स्वतःहून सांगितलं की जे मानधन मिळेल त्या मानधनातून आणि स्वखर्चातून आपण आपल्या गावच्या लेकीला लेकीच्या विवाहाला त्या म्हणजे गरीब कुटुंबाला आपण मदत केली पाहिजे. कारण या गावाने आमच्या परिवारावर खूप म्हणजे प्रेम केलेलं आहे, आम्हाला सतत सत्तेमध्ये ठेवतात, आम आम्हाला सेवेची संधी देतात, त्यांना उतरही होण्याचं काहीतरी पाहिजे त्या म्हणजे आणि गरिबांना त्याचा लाभ व्हायला पाहिजे या उद्देशाने आम्ही ही योजना ग्रामपंचायतच्या वतीने पण अशासकीय योजना सुरू केलेली आहे.